नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशा बाजरीच्या पिठाच्या kapnya कशा बनवायचे हे बघणार आहोत. आता कापणी बघूनच तुम्हाला अंदाज आलाच असेल kapnya किती आतून खुसखुशीत झाल्या असेल आणि किती मस्त अशा क्रिस्पी आपल्या kapnya तयार झाल्या असेल. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता खूप रेसिपी खूप मोठी आहे, करायला वेळच लागणार आहे, त्यामुळे चला करूया. आता इथं मी एक कप गूळ घेतला आणि असा गूळ मी चिरून घेतला आणि हे बघा पाण्याचं प्रमाण तुम्ही बघा, तर यासाठी इतकं मी पाणी घेतलं आणि या पाण्यामध्येच आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा. आता गूळ भरताना मी असं चिरून घेतला आहे आणि असं पूर्णपणे कपामध्ये पूर्ण मावेल असं पण नव्हतं घेतलं, असं थोडं मोका मोकाच होता. आणि पीठ घेताना मी तसं तापून घेतलं होतं कपामध्ये. आणि आपल्या इथं दोन कप पीठ घेतलं, तर एक कप मी बाजरीचं पीठ घेतलं आणि एक कप मी इथं गव्हाचं पीठ घेतलं. आणि अगदी अगदी थोडंसं नॉर्मल मीठ घालायचं म्हणजे छान चव येते. आणि थोडीशी बडीशेप घातली, कच्ची बडीशेप, आणि इथे मी पांढरे तीळ घालणार आहे. आता तेल गरम करायला ठेवलं, इथं तीन चमचे तेल होतं आणि हे आपल्याला असं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि पिठावरती घालायचं. आता हे कडकडीत पिठावरती तेल घातलं की हाताला चटके बसतात ना, मग चमच्यानेच थोडंसं त्याला हलवून घ्यायचं आणि आपल्या हाताला सुसवेल असं हे करायचं. आणि आपल्याला पीठ चांगलं, हे तेल पिठाला एकदम चांगलं असं चोळून घ्यायचं. याने काय होतं, प आपल्या kapnya ना अशा मस्त आतून एकदम अशा खुसखुशीत तयार होतात. आता गूळही गुळाचा पाकही थंड झाला आहे आणि मी आता आता वरतून घालायचा. आता सुरुवातीला थोडं थोडंच घालायचं बरं का, कधी कधी होऊ पण शकतं, कधी कधी गुळाचा पाक जास्तही होऊ शकतो आणि पीठ कमीही पडू शकतं. आणि गुळाचा पाक कमी पडला तर काही नाही, आपण वरतून घालू शकतो, पण मग एकदम सगळंच जर गेलं तर मग काही नाही म्हणा, पीठ पण घालू शकतो, पण अगदी थोडं थोडंच घालून हे पीठ मळायचं. आता सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटतं आणि जसं जसं हे पीठ ते गुळाचं पाक शोषून घेईल ना, मग त्यावेळेस ते थोडं थोडं घट्ट व्हायला लागतं. असं आपल्याला याचा असं घट्टसरच म उंडा मळून घ्यायचा, म्हणजे आपण पोळीचा उंडा मळतो ना त्यापेक्षा तो खूप असा घट्टसर हा उंडा आपल्याला मळून घ्यायचा. आता बघा इथं मी असा पूर्ण असं घट्टसर उंडा असा मळून घेतला आहे. आता हे पिठाकडे बघूनच वाटलं असेल, म्हणजे पीठही एकदम खुसखुशीत तयार झालं आहे. आणि आता आपल्याला एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आणि आपल्याला याची पोळीपेक्षा थोडंसं जाडसर आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची. आता मी आत्ताच पोळ्या बनवल्या, त्यामुळे मग असं पोळपाट पोळ्याचं पोळपाट तसून तसंच आहे, मी काही धुवून घेतला नाही. आता कसं घरामध्ये सगळ्या गोष्टी एकट्यालाच मॅनेज करायच्या आणि घरामध्ये असं आवरायला मी एकटीच आहे, त्यामुळे मी थोड्याफार अशा गोष्टी चालतात. कारण आणि आपले हे बघा आता अशी पोळी बनवून घ्यायची. आता आता तुम्ही याची जाडी बघू शकता.
इतके जाडपर्यंत आपल्याला पोळी लाटायची. आता हे लाटताना आपल्याला अजिबात पिठाचा वापर करायचा नाही बरं का. आणि असे चिकटायला वाटलं तर मग थोडंसं तेल लावायचं. आणि आता आपण अशा kapnya बनवून घेतोय. आता मी असं नवीन नवीन काहीतरी ट्राय करायला आवडतं, त्यामुळे अगदी कधीकडनं कट करून घेतलं आहे. म्हणलं kapnya कशा आतमधून एकदम एकसारखे kapnya तयार होतील, पण काही मला एवढा काही फरक वाटला नाही. आपण जशी नॉर्मल पोळी बनवतो ना, kapnya cut करतो ना, तसं केलं तरी काही नाही ना असं केलं तरी काही. आता हे आपल्या कट करून घ्यायच्या. मी थोड्याशा मोठमोठ्यालाच कट करते, म्हणजे कसे दिसायला छान वाटतात. आणि तुम्हाला जर kapnya ना एकदम कडक जर हवे असेल ना तर मग एक याच्यापेक्षा पण आपल्याला ही पोळी पातळ लाटून घ्यायची. अशा कडेकडेच मी आता काढून घेते आणि या kapnya एका प्लेटीमध्ये काढून घेते आणि लगेच मी दुसरी पोळी बनवून kapnya लगेच कट करून घेते. आता चाललंय कसं माहिती का, मला ना बऱ्याच दिवसाचं स्टँड घ्यायचं, पण ना असं आवर्जून काही जाणं होईना आणि घेणं होईना. तर मग मी काय करत असते, माझा मुलगा शाळेतून घरी आला की मग त्याला थोडंसं त्याला कॅमेरा पकडायला लावते, पण मग त्याला पण खेळायचं असतं. मग कधी कधी मी एकट्याने कॅमेरा पकडते, कधी कधी त्याला पकडायला लावते आणि त्याला त्याने पकडला की काय होतं, कॅमेरा हलतो. आता हे बघा, आता कापणी बघून हे बघा इथपर्यंत अशी जाडसर आपली कापणी बनवली. आता थोडीशी जाडसर ठेवली ना मग कशा kapnya एकदम अशा नरम आणि खुसखुशीत तयार होतात. आता हे बघा, आता आपल्या सगळ्या त्या kapnya लाटून झाल्या आणि कट करूनही झाल्या. आता आपण इथं तेल गरम करायला ठेवलं आहे, तेल गरमही झालं. आता अगदी छोटंसं गोळ्यामध्ये घालायची आणि आपल्याला तेल तापलं की नाही चेक करून घ्यायचं. आता गोळीवरती आली म्हणजे आपलं तेल तापलं आहे आणि गॅस एकदम मध्यम करायचा आणि अगदी थोडं थोडं करून अशा kapnya घालायच्या. अशा खूप साऱ्या एकदमच कापण्यामध्ये सोडायचे नाही, नाहीतर मग आणि सुरुवातीच्या ना अर्धा मिनटं कापण्याला तेलामध्ये ना अजिबात हलवायचे नाही, अर्धा मिनिट तरी. आणि मग नंतर अशा त्यावरती असं तेल उडवायचं आणि एकसारखं असं फिरवून घ्यायचं आणि आपल्याला ता ह्या kapnya अशा तळून घ्यायच्या. आता kapnya तळताना ना खूप कमी गॅस जर केला ना तरीसुद्धा कडक kapnya होतात आणि खूप जास्त जर गॅसची फ्लेम खूप जास्त जर ठेवली ना तर मग तरी मग काय होतं, वरतून kapnya ना अशा खूप जळायसारख्या होतात आणि आतून अशा चिवट होतात. त्यामुळे kapnya तळताना पण आपल्याला काळजी घ्यायची. आणि असे एका झारीमध्ये मी कापण्याने तळून घेतल्या आणि आता हे बघा आपल्या kapnya अशा तयार झाल्यात. आता मी लगेच सगळ्या kapnya इथं तळून घेते. आता एकाच हातामध्ये मी फोन पकडला आहे, त्यामुळे स जसं होईल तसं मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते. आता अडचणी काही हो, आता प्रॉब्लेम आपलेच असतात, त्यामुळे त्यावरती सोल्युशन आपणच काढायचं आणि चिडचिड न करता मग असंच काहीतरी मॅनेज करायचं. कुणाच्या हातात फोन पकडायला द्यायचा, नाहीतर आपण पकडायचा आणि बनवायचं, काय तेच आपल्यासाठी चांगलं नाही. आता इथं आपल्या kapnya तळून झाल्या.
आणि हे बघा आता कापणी तुम्हाला एक तोडून दाखवते. आणि बघा आतून किती एकदम मस्त अशा खुसखुशीत kapnya आपल्या तयार झाल्या. आणि kapnya बनवताना मी माझा सेकंड दुसरा प्रयत्न आहे बघा. पहिल्यांदा मी बनवून बघितल्या आणि एकदम परफेक्ट प्रमाण घेऊन मगच तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली. त्यामुळे तुम्ही शंभर टक्के डोळे झाकून विश्वास ठेवू शकता माझ्यावरती आणि kapnya अशा प्रकारे बनवून बघू शकता. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.